मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करतो, माझ्यामार्फत कुणीही मार्गदर्शन करत नाही. प्रत्यक्ष भेट आपली इच्छा असेल तर भेटू शकतात, परंतु केव्हाही मोबाईल करून या. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. रावेरमध्ये आल्यावर आपण रेल्वे स्टेशनपासून अडीच किलोमीटर अंतरावर, रावेर बस स्टँडपासून पाच मिनिटाच्या अंतरावर आणि आपले खाजगी वाहन असेल तर आंबेडकर चौकात वाहन येईल आपलं, तिथून दोन मिनिटाच्या अंतरावर. लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू, गणेश ज्वेलर विक्रम ज्वेलरच्या समोर लक्ष्मीनारायण मंदिर आहे. त्याच लाईनमध्ये अलंकार बोरकर ज्वेलर्सचं शॉप आहे. आपणास काही अडचण असल्यास विक्रम बोरकर ज्वेलर्स व अलंकार बोरकर ज्वेलर्सच्या आतमध्ये जावं, बाहेर उभे राहण्यात अर्थ नाही. आतमध्ये जाऊन त्यांना सांगावं की आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे, ते स्वतः आणून देतील, त्यांचे मदतनीस आणून देतील अथवा आपल्याला मार्गदर्शन मिळेल. तिथून नजरेच्या आत माझं कार्यालय आहे, बोरकर गुरुजी. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते दौरे असल्यामुळे, आणि जर मी हजर असलो तर मग कार्यालय सुरू असते. असो, मागच्या दोन दिवस अगोदर आपण महाराष्ट्राला ज्या निवडणुका होत आहे नगराध्यक्षाच्या, त्याच्याविषयी भविष्यवाणी केलेली होती. त्याला उत्कृष्ट परिस प्रतिसाद मिळाला. अनेकांचे फोन खणखणले आणि अनेकांनी प्रत्यक्ष येऊनही मला त्यांची माहिती वगैरे दिली आणि भविष्यवाणी खरी ठरेल असं ते स्वतः म्हणाले, त्यांना खात्री आहे. असो, मी महाराष्ट्र विधानसभेचं भविष्यवाणी वर्तवली होती. बोरकर गुरुजी यूट्यूबवर आपण बोर बघू शकतात. दोन हजार पंचवीसची भारत पाकिस्तान युद्धाची बातमी शंभर टक्के खरी ठरलेली. तरुण भारत जळगाव यांनी मुलाखत घेतली होती, ती ती पण शंभर टक्के खरी ठरलेली आपण पाहिले. कोरोनाविषयीची बातमी, राम मंदिर बांधकामाविषयीची बातमी, या बातम्या सगळ्या ह्या सत्यतेकडे गेलेल्या आहेत.
आज आपण नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्याबद्दल महाराष्ट्रातील जे काही आहे त्याबाबत आपण मी मार्गदर्शन करणार आहोत. माझ्याजवळ कोणाचेही नावं नाहीत, कुणाच्याही जन्मतारखा नाही, जन्मवेळा नाही, नव्याण्णव टक्के कोणाचाही परिचय माझ्याशी नाही. मी कोणाच्याही पक्षाकडून नाही किंवा माझाही कोणता पक्ष नाही. मी अपक्षरित्या ज्योतिषशास्त्र, ग्रहयोग म्हणतील ते सांगत असतो अभ्यासानुसार. आपण बघायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे आणि अनुभव हा खरा असतो. ज्यावेळेला मी महाराष्ट्र विधानसभेचं भविष्यवाणी केली होती त्यावेळेला सगळ्या माझ्याजवळही काही परिचय नव्हता, तारखा जन्मतारखा नव्हता, जन्मवेळा नव्हत्या, कुंडल्या नव्हत्या. त्यावेळेला मी गुवाहाटी, उज्जैन, ग्वाल्हेर क्षेत्री होतो. तिथून मी व्हिडिओ प्रसारित केले होते आणि ते शंभर टक्के सत्य ते ठरले. असो, सोन्या चांदीची तेजीमंदी, इतर भावाची तेजीमंदीचा अभ्यास साठ वर्ष मी दिशावर व्यापार पुणे, अजय मिश्राजी वर्तमानपत्र चालवतात, त्यांच्यामध्ये मी साठ वर्ष झाले लिहितो आहे. त्यांच्या यंदाच्या दिवाळी अंकामध्ये भविष्य आलेलं आहे, आपण बघू बघू शकतात. शेवाळ्यांचं तंत्रमंत्र दिवाळी अंक, ग्रहांकित दिवाळी अंकामध्येही माझं भविष्य आलेलं आहे. देशदूत जळगाव, धुळे, नंदुरबार या दिवाळी अंकात पण माझं वार्षिक भविष्य आलेलं आहे, आपण बघू शकतात. दिवाळी अंकामध्ये लेखन प्रसिद्ध होणं म्हणजे मान्यवरांचंच लेखन त्यामध्ये असते. पुष्कळांची मागणी असते, परंतु काही ठिकाणी वर्तमानपत्र क्षेत्रातसुद्धा जे हवं आहे वाचकांना ते दिलं जात नाही आहे आणि जे नको आहे ते त्यांच्या माथी मारण्याचा प्रयत्न टी व्ही चॅनल वगैरे इलेक्ट्रिक मीडिया पण करत आहे. तर वाचकांनी मागणी करायला पाहिजे संपादकाकडे जाऊन, त्यांच्या मालकाकडे जाऊन पत्रव्यवहार करून की आम्हाला हवं आहे. मी वीस पंचवीस वर्ष झाले वाचकांच्या समस्या सोडवण्याचं विनामूल्य कार्य देशदूतमधून करत होतो आणि त्यात हजारो लोकांचं समस्या मी सोडवलेले आहे. आपण ते अंक दोन हजार तेवीस तीनपासून तर दोन हजार वीस म्हणजे तेवीस पावतर आपण बघू शकतात. काहींनी संग्रहित केलेले आहे. जळगावला मेकॅनिक सोनवणे आहे, कालिका मातेजवळ डिझेल पंप आहे त्यांचा, त्यांच्याकडे बघू शकतात. जळगावला कालिका मातेजवळ राहणारे आहे नरेंद्र पाटील, त्यांच्याजवळ पण संग्रह आहे, आपण बघू शकतात.
यूट्यूब चॅनलवर वर्तमान व्हिडिओ सुरू झालेले आहेत, ते पण आपण बघू शकतात. प्रत्यक्ष भेट घेण्याच्या अगोदर मात्र मोबाईल आवश्यक आहे. मोफत विनामूल्य, कुठलीही दक्षिणा नाही अशी अभिमंत्रित केलेली आपल्याला पूजापाठ करण्याची गरज नाही, प्रतिष्ठापना करण्याची गरज नाही, मुहूर्त पाहण्याची गरज नाही, दिशा पाहण्याची गरज नाही. केव्हाही तीन यंत्रसिद्धी आम्ही विनामूल्य देतो. सहा इंच रुंद, अकरा इंच लांब असं पाकिट, त्याच्यावर आपला पत्ता लिहा. पंचवीस रुपयाची व्यवस्थित पोस्टाची तिकीटं तिथे लावा आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालून मी सांगितलेला पत्ता लिहा आणि माझ्याकडे स्पीड पोस्टाने पाठवून द्या. तुमच्या पाकिटात आम्ही यंत्रसिद्धी पाठवून देऊ. श्रद्धा असेल त्यांनीच मागवावं. सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. आपलं कुठलंही शाप असो, घर असेल तर पहिल्या हॉलमध्ये, दिशेला महत्त्व नाही. दर्शन करायचं आहे जाताना आणि दर्शन करायचं आहे येताना. शाप व्यवसाय असेल तर दर्शन करून व्यवसाय आरंभ करायचा आहे आणि शाप ज्या वेळेला बंद कराल त्यावेळेला दर्शन करून आपल्याला घरी जायचं आहे. येणारा पद्दा पैसा शुद्ध होतो, भरपूर नफा, भरपूर फायदा, भरपूर लाभ, भरपूर समाधान, भरपूर चिंतामुक्त असं वेगवेगळे त्याच्यातले भाव आहे. टोक नजर बाधा लागू नये म्हणूनही भाव आहे. त्याखाली काचेचा गिलास ठेवायचा, त्याच्यात पाणी टाकायचं, काचेच्या ग्लासावर काचेचं झाकण ठेवायचं. संध्याकाळी ठेवलेलं पाणी सकाळी शॉपमध्ये किंवा हॉलमध्ये शिंपडायचं, घरामध्ये शिंपडायचं. रात्री ठेवलेलं पाणी सकाळी शिंपडायचं, सकाळी ठेवलेलं पाणी रात्री शिंपडायचं, संध्याकाळी शिंपडायचं. असे विविध माध्यम त्याच्यामध्ये आहेत. असो, ते आम्ही विनामूल्य देत असतो. ज्यांना हवं असेल त्यांनी मागणी करावी. श्रद्धा मात्र असायला हवी. आपण आज नगराध्यक्ष तर बघतच आहोत, पण जे नवर नगरसेवक आहेत त्यांच्याविषयी आपण भविष्यवाणी करणार आहोत, मार्गदर्शन. तर मेष राशी आपण बघणार आहोत. मेष राशीला आपण बघितलं होतं की यशाच्या जवळ तुम्ही जाल आणि तुम्हाला यशाच्या जवळ जात असताना मात्र तुम्हाला कायदेशीर काही अडचणी येतील आणि तुम्ही यशस यशस्वी व्हाल, परंतु मातृ आशीर्वाद घेऊनच तुम्हाला पुढे जावं लागेल. वृषभ राशीचं भविष्य मी म्हटलं होतं की मेहनत कमी पडू देऊ नका, खूप यशाची प्राप्ती होणार आहे, पण मेहनतीची आवश्यकता आहे. कायद्याची बाजू तुमची भक्कम असेल आणि तुम्हाला मागे गोतावळा प्रचार कार्य मोठं होईल. त्यानंतर मिथुन राशीने आपल्याला अधिक धन खर्च करावा लागणार आहे, पैसा अधिक खर्च करावा लागणार आहे. काटकसर करून चालणार नाही आणि ज्यांची ही कॅपॅसिटी आहे खर्च करण्याची त्यांनीच या निवडणुकीत भाग घ्यावा, तरच यश आहे. कर्क राशी सर्वसामान्य आहे.
सर्वसामान्य असत असलं इस पार की उस पार असल्या स्थिती कर्क राशी उमेदवाराची राहणार आहे. ते नगरसेवक असो का नगराध्यक्ष असो, आपल्याला यातून अपयश जर आलं तर पुढचं वर्ष अत्यंत उत्तम येण्याचे योग आहे. त्यानंतर सिंहराशीने आशा न केलेली बरी, कारण या ठिकाणी जर आपण जर बघितलं तर सिंहराशीला ढय्या साडेसाती आहे, ती अष्टम भावाची आहे. त्यामुळे या ठिकाणी यश मिळण्याची संभावना फार कमी दिसते, धूसर दिसते, तरी पण प्रयत्न करावा, नाराज होऊ नये. कन्या राशीला यश मिळेलच असे आहे, भाग्यवान ठरतील असा ग्रहयोगाचे संकेत आहे. यश मिळण्याचे योग, भाग्यवान ठरण्याचे योग. आपण जुने मतवादी असाल म्हणजे परंपरावादी, आपण निवडणूक लढवत असाल का नवीन निवडणूक लढवण्याची इच्छा असेल तरी आपल्याला यश हे आहेच. त्यानंतर तुला राशीकडे आपण बघणार आहोत तर तुला राशीकडे पण आईवडिलाचे आशीर्वाद घ्या. वडिलांचा वारसा तुमचा राजकारणाचा असेल तर तुम्हाला यश मिळण्याची संभावना ग्रहसंकेत देत आहे, परंतु काही कायद्याच्या अडचणी येण्याची संभावना देखील आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशी तर भाग्यवान ठरणार आहे आणि यशाची खात्री अधिकाधिक या याला आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहायला गेले तर आपण कुटुंबामध्ये सर्वश्रेष्ठ ठरल्याशिवाय राहणार नाही. विजयी पताका आपण घेणार आहात. जे काही आपल्यावर नाराज होते व्यक्ती, जे काही आपल्यावर नाराज असून दुरावलेले होते त्या व्यक्तीसुद्धा या यशाने जवळ येणार आहे आणि मोठं कीर्तिमान सन्मान वृश्चिक राशीच्या लोकांना मिळण्याची संभावना आहे. नऊचा आहे, नऊ म्हणजे धनुराशी. धनुराशींना राजकारणामध्ये फारसं यश मिळणार नाही, कारण घरके भेदी लंका ढाहे असली गो गोष्ट होणार आहे. तुम्ही चांगल्याची संगत सोडलेली आहे आणि जे नको त्यांची संगत धरलेली आहे त्याचाच हा परिणाम होणार आहे आणि नवीन संगती ही आपल्याला धोकादायक ठरणार आहे. हे असत असताना आपल्याला त्यातून बाहेर येण्याचा मार्ग असत असताना, दारं उघडे असतानासुद्धा आपण मात्र ती स्वतःहून दारं बंद करून चांगल्या माणसांना येऊ देत नाही आहे आणि अनुचित माणसांच्या गोतावळ्यात आपण सापडलेला आहात, म्हणून यशाची संभावना नाही म्हटली तरी चालेल. मकर राशी, मकर राशीचे स्त्रिया जर निवडणूक लढवत असतील तर विजयाची खात्री या ठिकाणी आहे. आपली पत्नी जर वि निवडणूक लढवत असेल तरी विवाहाची खात्री आहे. धनाचा उपयोग मात्र सांभाळून करा, कायदेशीर अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. कुंभराशी, घरचेच शत्रू आपल्याला राहणार आहे आणि घरचे शत्रू कोण आहे तर या ठिकाणी कायदेशीर धनाची अडचण तर येणारच आहे, परंतु आपला गैरसमज असा आहे, आपण दुसऱ्याच्या तंत्राने चालत आहात, तुम्ही स्वतःच्या तंत्राने चालण्याचे योग असत असताना दुसऱ्याच्या बुद्धीवर अवलंबून राहत आहात. एक खेदजनक आणि या ठिकाणी चिंतादायक परिस्थिती निर्माण होण्याची संभावना अधिक असल्याकारणाने यशाची खात्री ग्रहसंकेत देत नाही आहे, कारण तुमची संगत गुण तुमचा चांगला नाही आहे. इतरत्र तुम्हाला अनेक लोक सांगत आहात, परंतु तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. आणि जे अविश्वासी आहे, ज्यांना इतरांना अनुभव आहे, तुम्हाला देखील पुढच्या मुलाबाळांच्या विषयी, कुटुंबाविषयी अनुभव असताना आपण त्यात गुरफटत आहात. चांगल्यापासून दूर, सत्यापासून दूर आणि खोट्यापासून आणि असत्याच्या जवळ आपण जात आहात. गंगा सोडलेला आहे आपण, तीर्थयात्रा सोडलेली आहे आणि नाही त्या महाराजांच्या नादी लागून या ठिकाणी आपण आपले नुकसान करून घेणार असे संकेत असल्याकारणाने विजयाबद्दल काय बोलावे असा एक प्रश्न चिन्ह इथे निर्माण होते आहे. मीन राशी, मीन राशीला यश आहेच म्हणून समजावं. ग्रहसंकेत आप होकारार्थी देत आहे आणि होकारार्थी देत असताना आपल्याला साडेसाती असतानासुद्धा आपण धनी होणार आहात, साडेसाती असतानासुद्धा आपल्याला यश मिळणार आहात, साडेसाती असताना तुम्ही निवडणुकीत यश मिळवाल अशी खात्री ग्रहसंकेत देत आहे. आपण भाग्यवान होणार आहात, कारण आपली वाटचाल ही आता कुठे चांगल्याकडे सुरू झालेली आहे. आपल्याजवळही बसणारे लोक अनुचित आहे, आपण अनुचित आहात, इतरांचे ऐकत आहात. रक्तादी संबंधित जे आहे माणसं जे आहे, आईवडील आहे, तीच सत्य असतात, इतरत्र नाही. कारण आपण वर्तमान स्थितीत भाऊबंदकी असते, मुलं पण योग्य तऱ्हेने असतात किंवा नसतात असंही पाहायला मिळालेलं आहे, विवाहित असले तर सुनबाई वगैरे. आणि मात्र आईवडील कधीही कुठलेही लेकरं असली तरी ती सत्याचे मार्ग आणि यश तुम्हाला दाखवतात. आईवडिलाचा आशीर्वाद घेऊन रोज जर प्रचार केला तुम्ही तर निश्चितपणे यश तुम्ही मिळवणार आहात मीन राशीचे. आपण हे मार्गदर्शन मागे केलं होतं दोन दिवसापूर्वी, आज पुन्हा अभ्यास करून तुम्हाला करत आहे. आता आपण कोणाच्याही जन्मतारखा जन्मवेळा माझ्यावर नसताना मी आद्याक्षर घेणार आहोत. ते आद्याक्षराचे लोकांवरून भविष्यवाणी मी करणार आहोत. एक नवीन पायंडा, एक नवीन शोधक बुद्धीच्या अनुषंगाने. कारण मी नेहमी आता हे जे भविष्य आता तुम्हाला सांगितलं हे नवीनच आहे, काही कुठल्या ग्रंथसामुग्रात कुठल्या ह्याच्यात नाही आहे, परंतु शोधक बुद्धीने याच्यात कितपत आपण मार्गदर्शनामध्ये यशस्वी होतो हे आपण बघणारच आहोत. अक्षरं लक्षात घ्यायचे, चू, चे, चो, ला, ली, लू, ले, लो. आपण यशाच्या जवळ जाणार आहात, खूप मेहनत घ्यावी लागणार आहात. आपलेच लोक शत्रू ठरणार आहात. आ, ई, उ, ए, ओ, वा, वी, उ, वे, ओ, ब, बु, बो, बे, बा ही अक्षरं ज्यांची आहे ही अक्षरं ज्यांची आहे तर मेहनत कमी करू नका, पडू देऊ नका, आपण यशस्वी व्हाल असे ग्रहयोग आपल्याला सांगत आहे. मेहनत भरपूर करा, आशीर्वाद ग्रहांचा आहे, पुढे वाटचाल ठेवा, चांगल्याची संगत धरा. का, की, कु, घ, छा, के, को, ह यांना अधिक धन खर्च खर्च करावे लागणार आहे. धन खर्च अधिक आलं तर ते कारणी लागेल आणि यश यश येईल असे ग्रहसंकेत आहेच. वडिलांचा आशीर्वाद घ्या, वडील आपल्याला साह्यभूत ठरतील. आपले जे काही बुजुर्ग नातेवाईक असेल, सत्तरीच्या वर असलेले, त्यांच्या आशीर्वाद घेऊन आपण करा, त्यांना सोबत घेऊन कार्य करा, आपल्याला यश मिळेल असं या आपल्याला ग्रहसंकेत सांगत आहे. ही, हु, हे, हो, ग, डा, डी, do, day, डो सर्वसामान्य यशाचे योग या ठिकाणी आहे. खात्री आहे की नाही याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे किंवा थोड्याशा मताने हारजीत होण्याचे योग या कुंडलीमध्ये कर्क राशीचे आपण बघितले त्याच्या ह्याच्यात. आता हे अक्षरावरून आपण बघत आहोत. आता त्याच्यानंतर मा, मी, मु, मे, मो, टा, टी, टू, टे या अक्ष आद्याक्षर ज्यांचे आहे, जन्माक्षर, जन्मवेळीचे, जन्मांकाचे, ज्याच्यात अक्षरात तुमचं जन्मनाव आहे असे आहे, अशांना ग्रहयोगाचे संकेत मात्र नकारार्थी आहे. तरी पण निवडणूक लढवायला हरकत नाही. आपण या ठिकाणी खूप बुद्धीने चालणारे व्यक्ती आहात, परंतु वर्तमान स्थितीमध्ये आपण इतरांच्या बुद्धीने चालत आहात. सत्य आपण वादी असताना असत्याच्या जवळ तुम्ही जात आहात आणि चांगली माणसं दूर करत आहात. यामुळे ग्रहसंकेत तुमच्या पाठीशी कितपत राहतील याबद्दल शंका वाटते. आपण आपली चाल, आपलं वागणं, आपलं बोलणं जे सत्य आहे तेच धरा, अन्यथा असत्याजवळ मात्र यश मिळत नाही हे लक्षात ठेवा. टो, पा, पी, पु, शा, न, ठा, पे, पो यश आहेच. अगदी ग्रहयोग संकेत आहे, ग्रहयोग उत्स्फूर्त आहे, ग्रहयोगाचा उत्साह आहे आणि यश मिळण्याची खात्री देत आहात. या ठिकाणी आपल्याला पत्नीसुद्धा सहाय्य करणार आहे. आपण स्वतः या ठिकाणी लोकाभिमुख होणार आहात. यश मिळण्याच्या जवळ तर जाणारच आहात, कारण त्याशिवाय यश मिळतही नाही आणि यशस्वी होण्याचे योग या आहे.
रा, री, रू, रे, रो, ता, ती, तू, ते. वडिलांचा वारसा जर राजकारणाचा आपला असेल आणि वडिलांच्या जागेवर आपण लिहित असाल किंवा वडिलांच्या सोबत आपण कार्य करण्याची इच्छा असाल किंवा नवीन राजकारणात प्रवेश करत असाल तर आपल्याला यश मिळण्याचे योग या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. परंतु स्वतःचं कर्तृत्व असल्याशिवाय यश मिळत नाही हेही लक्षात ठेवा. वृश्चिक राशी आपण मागे बघितली याच्या वेळेला, तर वृश्चिक राशी बघितली असताना त्याचा स्वामी मंगळ आहे. मंगळ या कुंडलीमध्ये अत्यंत उत्कृष्ट अवस्थेत कार्य करत आहे. भाग्यवान होण्याचे योग आहे. जे घरातील मंडळी आपल्याला दुरावलेले आहे तीसुद्धा जवळ येतील. नातेवाईक मंडळीत जो गैरसमज झालेला आहे किंवा त्यांनी जाणून बुजून आपल्याला विरोधाची भूमिका घेतलेली आहे असे लोक परास्त होतील आपल्या विरोधात उभे राहिले तरी, आणि तुम्ही निवडून याल. तर तो ना नी नु ने नो या ई यू असे अद्याक्षर असलेले भाग्यवान उमेदवार भाग्यवान होणार आहात हे तितकंच खरं. ये यो भा भी भू धा फा ढा बे आपलेच जवळचे लोक ज्यांच्यावर आपण विश विश्वास ठेवून फार्मा भरलेला आहे, विश्वास ठेवून तुम्ही कार्य करणार आहात, विश्वास ठेवून त्यांच्याजवळ आर्थिक बळ देणार आहे, घरातले लोकं सोडून ज्यांच्यावर विश्वास ठेवावा ते आपण दूर करत आहात. आणि जे अविश्वासी आहे, जगापुढे जगाने त्यांना नाकारलेलं आहे, जगात त्यांची प्रसिद्धी आहे की की त्यांचा अनुभव लोकांना आहे आणि आपल्याला पण अनुभव आहे, पण आपण आंधळे झालेला आहात असं म्हणायला हरकत नाही. तर अशा योगामध्ये यश कितपत येईल हे एक आहे. कारण बुडताचा पाय खोलात, गिधाड जब शहर की तरफ भागती है तर त्याचं काही खरं नसते. त्याचप्रमाणे आपण जर अशा लोकांच्या संगतीत राहाल, अशा लोकांच्या सोबत प्रचार करून फेरी कराल तर इतरत्र लोक आपल्याला साथ देणार नाही, मग प्रश्नचिन्ह निर्माण होईल. भो जा जी खी खू खे खो गा गी याच्यामध्ये आपली पत्नी उभी राहिलेली असेल, आपली आई उभी राहिलेली असेल, आपली स्त्री उभी राहिलेली असेल, आपली बहीण उभी राहिली असेल, आपली मुलगी उभी राहिलेली असेल, आपली मैत्रीण उभी राहिलेली असेल, आपली प्रेयसी उभी राहिलेली असेल, खास करून स्त्रियांसाठी विजयी पताका घेऊन येणारा योग या अध्यक्षरामध्ये निश्चितच आहे असं दिसते आहे. इतरत्र यश मिळण्याचे योग आहेत. गु गे गो सा सी सु से सो दा या अद्याक्षरांच्या लोकातून घराच्यातूनच विरोध होणार आहे. आपण उभं राहू नये असं सांगत असताना आपण उभे राहतात, जिद्दीवर राहतात आणि ज्या नको त्या माणसाच्या सांगतीवरून आपण याच्यात उडी मारत आहात, जे आपल्याला सांगत आहात तर आपल्याला असं वाटतं की ते विजय पताका मिळवून देतील, याच्या भ्रमात तुम्ही राहू नका. आपला खर्च कसा काय होईल आणि त्याची लूटमार कशी होईल, पैशाची उधळपट्टी कशी होईल, या योजनाने आपल्याला आपल्यामध्ये त्यांनी राजकारणाची हवा भरलेली आहे आणि याच्यात जातीपातीचे राजकारण होणार आहे. म्हणून आपण ज्यांच्यावर विश्वास टाकत आहात तेच शत्रूचं कार्य करणार आहात आणि आपला फाय खोलात जा गाडण्याची त्यांची वृत्ती आहे हे लक्षात घेऊन तुम्ही प्रचार करा. दी दू झा ज्ञा था दे दो चा ची हे भाग्यवान लोक आहे अद्याक्षरांचे. ग्रह संकेत विजय पतिका पताका आणून देणारे योग या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ग्रहाची साथ परिपूर्ण आहे, यश पण मिळणार आहे. आपले जे काही वंश आहे, आपला वंश पुढचा आणि आपला वंश मागचा. आपला वंश पुढचा म्हणजे काय, मुलगा असेल, मुलगी असेल, जावई असेल, <coughs> नातू असेल, पंतू असेल, जे काही वयोमानाने असेल ते, आणि जे काही आपले पूर्वज म्हणजे आईवडील असेल ते निधन असले तरी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपाने यश करण्यात मदत करणार आहे, सहाय्य करणार आहे. जिवंत असेल तर ते पण तुम्हाला लाभान्वित होणार आहे, त्यांचे आशीर्वाद घ्या. निधन असेल त्यांच्या फोटोला फुलमाळा घालून आशीर्वाद, दिवागिवा लावून नवीन माळ घालून सकाळ संध्याकाळ आपण प्रचारफेरी करा. घरामध्ये जिवंत माणसं जी वृद्ध आहे त्यांचा नमस्कार करा, त्यांचा आशीर्वाद घेऊन कार्य करा, त्यांना सोबत घेऊन कार्य करा, आपण निश्चितच यश मिळवाल असे ग्रहसंकेत यामध्ये आहे. आता हे आपण जे पाहिलं आहे हे महाराष्ट्र जे आता वर्तमान परिस्थितीमध्ये निवडणुकीचे वारे सुरू झालेले आहेत, फार्म भरलेले आहे, काही फार्म काढण्याच्या योगात आहे, काही काढले गेलेले आहे आणि आता काही राहिलेले आहे. नगराध्यक्षाची डायरेक्ट निवडणूक आहे आणि वार्डवार नगरसेवकांची निवडणूक आहे. याविषयीचं हे मार्गदर्शन आहे. माझ्याजवळ कुणाचेही जन्मतारीख, जन्मवेळ किंवा ची ओळख किंवा मी कुठल्याही पक्षाचा नाही, त्या फक्त मी ग्रहयोगाच्या सान्निध्यात जे मला अवगत होते, मला जेवढी बुद्धी आहे त्या दृष्टिकोनातून हे मार्गदर्शन केलेलं आहे. आता या ठिकाणी आता आमचा आशीर्वाद असा असेल की सगळ्यांनीच यशस्वी व्हावं असं म्हटलं, पण सगळेजण काही यशस्वी होणार नाही हे तितकंच खरं आहे. या बोलण्याच्या ओघामध्ये हे मला जे ज्ञान दिलं ती माझी पत्नी स्वर्गीय साई गुरुवर्य सौ निर्मलाबाई बोरकर यांना यांना अभिवादन करणं आपण विसरून गेलो या घाई गर्दीमध्ये, म्हणून अभिवादन त्यांना. पुनश्च या व्हिडिओचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना, गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आपण बघूया निवडणुकीनंतर या पाळीला माझी भविष्यवाणी मार्गदर्शन कितपत खरं ठरते. आता जे विजयी होतात त्यांनी निदान दोन शब्द लेखी माझ्याकडे पाठवणं आवश्यक आहे. पण मला याच्याविषयी फार कटू अनुभव आहे. काही लोक पुष्कळसा अनुभव घेतात, आमच्यामुळे लग्न ठरते, आमच्यामुळे संतती होते, आमच्यामुळे नोकरी लागते, आमच्यामुळे आरोग्य मिळते, आमच्यामुळे जीवदान मिळते आणि आमचं नाव कुठेही ते घेत नाही किंवा दोन शब्द आम्हाला पाठवत नाही. मग याच्या पुढचं जर तुम्हाला समस्या येतील त्यावेळेला आमचे आशीर्वाद तुम्हाला कसे लाभतील हे लक्षात घ्या. ज्यांनी तुम्हाला मोठं केलं, ज्यांनी तुमच्या आशीर्वादाने तुम्ही मोठे झालात त्यांना तुम्ही विसरतात. ज्यांचं काही घेणं देणं नाही त्याच्यावर लग्नपत्रिकेवर तुम्ही कृपा आशीर्वादाने, त्याचं काही नाही, घेणं नाही आणि देणं नाही लिहितात. हे चुकीचं आहे. तुम्हाला ज्या ज्योतिषाने, ज्या पंडितांनी मार्गदर्शन केलेलं आहे विवाहाच्या बाबतीत, संततीच्या बाबतीत, निवडणुकीच्या बाबतीत, इतर समस्याच्या बाबतीत, ज्या वेळेला त्यांचा सत्कार करायला हवा, त्यांचा समारंभाला बोलवायला हवं, त्यांच्या घरी जाऊन सत्कार करायला हवा, तेवढं मात्र करताना कोणी दिसत नाही. मग पुढचे भोग जे येतात तर तुम्हाला आशीर्वाद कोण देणार हा एक प्रश्न आहे. असो, मार्गदर्शन करणं माझं कर्तव्य आहे, मी मार्गदर्शन करतच राहणार आहे. असो, आजचा कार्य कार्याचं समापन इथेच करूया. पुढचा विषय आम्ही घेऊया, नवीन विषय घेऊया.